हा आहे, याला इंग्रजीमध्ये ओनियन म्हणतात, आहे की नाही? आता ह्या कांद्याच्या पापुद्र्याच्या पासून आपल्याला कांद्याची पेशी कशी दिसते हे ब्लँक स्लाइडवर बघायचं आहे, बरोबर? सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्याने कांद्याची पेशी कशी असते याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. त्यासाठी बघा, आता हा कांदा जो आहे, हा पुढे घेतो, तुझ्या हातात घे आणि याच्यात कांद्याचा पापुद्रा काढून द्यायचा मला. हा हा, काढा पटकन. अजून मध्ये खोल. हा, निघाला, दिसतोय का? हा, काढ दर्या. हो हो, घाई नको करू. अरे, थोडा खराब होऊन जाईल. घे ना, घे ना, सावकाश घे, सावकाश. हा, घे तसाच, ठेव याच्यावर. आता कुठं ठेवलाय तो कांद्या? ह्या कोऱ्या स्लाइडवर दिसतोय का? हा, हा काय कांद्याचा पापुद्रा, तो इथे ह्या ब्लँक स्लाइडवर ठेवायचा. ठेवला? अंधार सापडला का? हा, राहू दे. हा, चला आता बसवा तिथं, या सूक्ष्मदर्शकाखाली बसवा. पुढे जा. हा, काय करायचं? पट्टी बाजूला करायची. हा, बरोबर त्याच्या खाली ठेवायचं आहे काचेच्या. हा, ओके. या पट्ट्यावर उचलून ठेवा त्याच्यावर. हा, परफेक्ट. Okay, very good. आता कर निरीक्षण. आता बघा, पुस्तकात तुम्हाला कांद्याच्या चार भागांची आकृती दिलेली आहे. हा, अशा प्रकारे कांद्याची पापुद्र्याची आकृती दिसली पाहिजे, म्हणजे पेशी, वेगवेगळ्या पेशींचं निरीक्षण करायचं आहे आपल्याला. हा, बघ, ये ना, दिसतंय का? दिसतंय?
हो.
कसा आहे रंग? असाच आहे का?
हो.
बघ बरं. ओके, बघ आता तू त्या बाजूने. आहे का?
बघा आता अशा प्रकारे दिसेल बघ, दिसते? हा, आहे अशीच. चला या, अजून कोण बघेल? चला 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 पटकन कुठेतरी या. हा हा, पुस्तकामध्ये आकृती बघून यायची आहे अगोदर आणि त्याच पद्धतीने दिसते की नाही बघायचे आहे. ही कशाची आहे? कांद्याची पेशी. पेशीचा अभ्यास केला आपण. हा, स्टॉप करा.